मी आपल्या कुटुंबासोबत राहतो. माझ्या घरी आई, बाबा आणि मी तसेच माझा लहान भाऊ आहोत. माझे बाबा नोकरीवर आहे आणि आई घरीच असते. माझे आताच शिक्षण झाले होते. माझे नाव समीर आहे. एकदा माझ्या बाबांना काकांचा फोन आला. ते बोलत असताना त्यांना माहीत झाले की माझे आता शिक्षण झाले आणि मी काही दिवस घरीच आहे. तर काका म्हणाले, त्याला आमच्याकडे पाठवून दे, फार दिवस झाले तो आला नाही. तर बाबा म्हणाले, ठीक आहे, मी त्याला विचारून बघतो. नंतर बाबांनी मला विचारले तर मी पण हो म्हणालो. माझे काका गावात राहायचे. गावातून काही किलोमीटरवर आमचे दुकान होते. दुकानात काका बसायचे. माझ्या काकांना एक मुलगा एक मुलगी आहे. तसेच माझे काकू पण फार छान आहे. काही दिवसानंतर मी काकांकडे पोहोचलो. मला बघून सर्वजण खुश झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आराम केला आणि तिसऱ्या दिवशी काकांसोबत दुकानासाठी निघालो. काकांचे कपड्याचे दुकान होते. काकांनी दुकान उघडले आणि काका म्हणाले, दुकानात एक मुलगी कामाला आहे, ती काही वेळात येईल. आता दुकानात काका आणि मी बसून होतो. काही वेळा ती मुलगी आली. तिच्याकडे बघितले तर तिच्या राहणीमानावरून वाटले की ती साधारण मुलगी आहे. काकांनी नंतर तिच्याशी माझी भेट करून दिली. काका म्हणाले, आता हा दुकानात बसत जाईल, म्हणून तुला काही काम असेल तर याला सांगू शकते. त्या दिवशी काका आणि मी दिवसभर दुकानात होतो. ती मुलगीच ग्राहक बघायची आणि मी फक्त काउंटरवर बसून होतो. ती ग्राहक खूप चांगल्या पद्धतीने हँडल करत होती. आता दुकानात मी बसत असल्याने काका बाहेरचे काम बघायचे, त्यामुळे दुकानात ती आणि मीच राहायचो. तिचे नाव कल्याणी होते. आमचे दुकान तेवढे मोठे नव्हते म्हणून कस्टमर पण तेवढे जास्त येत नव्हते. त्यामुळे आता तिचे आणि माझे बोलणे होऊ लागले. एकदा तिने मला विचारले, आता नेहमी तू दुकानात बसणार आहे का? तर मी सांगितले, नाही, माझे शिक्षण पूर्ण झाले म्हणून मी काही महिन्यासाठी आलो आहे. रोज मी घरून टिफिन आणायचो आणि ती पण टिफिन आणत होती, कारण ती सकाळी आली की संध्याकाळीच घरी जायची. एक दिवस तिने डब्बा आणला नव्हता, कारण ती माझ्या आधी जेवून घ्यायची. मी जेवण करत असताना तिला म्हणालो, आज तू जेवण नाही केले? तर ती नाही म्हणाली. त्यानंतर मी जेवण करायला बोलावले. ती नाही म्हणत होती. मी तिला म्हणालो, करून घे जेवण, नाही तर भूक लागली तर कामात मन नाही लागणार. ती येऊन माझ्या समोर बसली. आता आम्ही एकाच डब्यात जेवण करत होतो. दुसऱ्या दिवशी पण तेच झाले. आज पण तिने डब्बा आणला नव्हता आणि मी तिला माझ्यासोबत जेवण करायला लावले. तिला मी कारण विचारले तर म्हणाली, आईची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मी आईची कामात मदत करायला जाते आणि त्यानंतर इकडे येते, म्हणून डब्बा बनवायला मला वेळ मिळत नाही. मी तिला म्हणालो, कधी डबा आणला नाही तर माझ्यासोबत जेवण करायचे आणि उपाशी राहायचे नाही. आता हळूहळू तिचे आणि माझे बोलणे होत होते, कारण दुकानात आम्ही दोघेच असायचो आणि दुकानात ग्राहक पण तेवढे येत नव्हते.
त्यामुळे आमच्या गप्पा गोष्टी व्हायच्या. एकदा मी तिला तिच्या घरच्या बद्दल विचारले तर म्हणाली, घरी आई बाबा आणि मी राहते, पण बाबांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते घरीच जास्त राहतात. आई आणि मी कामाला जाते. परिस्थिती बरोबर नसल्यामुळे माझे बरोबर शिक्षण पण झाले नाही. ती बोलत असताना फार सावकाश बोलायची आणि तिचा तो साधेपणा मला फार चांगला वाटत होता. ती हसताना फार गोड दिसायची. आता हळूहळू दिवस जात होते. एकदा ती म्हणाली, तू नुसता बसूनच राहतो, कधी कधी ग्राहक पण हँडल करत जा. तर मी तिला सांगितले, मला कोणत्याही स्त्रीसोबत बरोबर बोलता येत नाही. तर म्हणाली, जर तुला काही प्रॉब्लेम झाले तर मी आहेच ना. आता कधी ग्राहक आले तर मीच बघत होतो आणि मला बरोबर सांगता नाही आले तर ती माझी मदत करायची. तिने सेकंड इयर पासून शिक्षण सोडले होते. एकदा तिला विचारले, तू अगोदर आपले फायनल करून घे. तिने सांगितले, आता मला शिक्षण सोडून दोन वर्ष झाले आहे. मी म्हणालो, शिक्षण सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही, तू अगोदर ॲडमिशन करून घे आणि तुझ्याकडे पैसे नसतील तर पैसे मी देईल, त्यामुळे तू पैसेच टेन्शन घेऊ नको आणि इथे वेळ असतोच म्हणून अभ्यास पण करू शकते. तिला पण माझ्या गोष्टी मान्य झाल्या. काही दिवसानंतर कॉलेजमध्ये जाऊन तिने विचारले आणि सर्व माहिती काढून मला सांगितली. तिला मी ॲडमिशनचे पैसे दिले आणि म्हणालो, अगोदर जाऊन तू ॲडमिशन करून घे. मी तिला पैसे देत होतो आणि ती माझ्याकडे बघत होती. आता तर आम्ही रोज सोबत जेवण करत होतो. तसेच तिचा तो जवळीकपणा मला फार छान वाटत होता. तिला फायनल नोट्स पण घेऊन दिले आणि वेळ असेल तेव्हा ती अभ्यास करायची. कधी काही नाही समजले तर मला विचारत होती आणि मी तिला समजून सांगत होतो. जेव्हा मी तिला काही समजून सांगायचो तेव्हा ती फार माझ्या जवळच असायची. हळूहळू ती मला आवडू लागली होती. कधी कधी तिचे वागणे पण फार विचित्र असायचे, त्यामुळे मला पण आता तिच्या मनातले कळून आले होते. एकदा आम्ही दुकानात बसून बोलत होतो. ती मला म्हणाली, तू मला ॲडमिशन करायला लावली त्यामुळे आता फार चांगले झाले, नाहीतर मला वाटत नव्हते की आता मी समोर शिक्षण पण करू शकते. तसेच अगोदर तुझे काका असायचे तर मी दुकानात जास्त करून शांतच राहायची, पण तू आल्यामुळे आता आपले बोलणे पण होत आहे आणि आपण गप्पा गोष्टी पण करतो, त्यामुळे मला आता फार छान वाटते. मी तिला म्हटले, तू हसते तेव्हा फारच छान दिसते. आणि मी असे म्हणताच तिने एक सुंदर स्माईल दिली. आता जास्त करून दुकानात मीच बसत होतो, काका पूर्ण बाहेरचे काम बघत होते. ते दिवसातून एक दोन तास दुकानात राहायचे, नाहीतर कधी कधी दुकानात पण येत नव्हते. आता दुकान बंद झाल्यानंतर मी तिला तिच्या घराजवळ पण सोडून देत होतो आणि ती पण गाडीवर अशी बसायची जणू मी तिचा फार जवळचा आहे.
हळूहळू आता आमच्या मधला जवळीकपणा वाढत चालला होता. आम्ही दिवसभर फार गप्पा गोष्टी करायचो आणि मी तिची आता मस्करी पण करत होतो. ती पण माझ्यासोबत फार मनमोकळ्यापणाने वागायची आणि कधी कधी मला बरेच काही दिसून येत होते आणि तिला सुद्धा या गोष्टी माहीत होत्या, तरी पण ती तशीच वागायची. आता आमच्या मस्करी पण थोड्या वेगळ्याच होत्या, पण आम्हाला त्या मस्करीचा फार आनंद येत होता. आणि एकदा तर मी तिच्या फारच जवळ होतो. ती पण मला एकटक लावून बघत होती. आज असे वाटत होते की आमच्यामध्ये काहीतरी घडणार आहे, कारण ती त्याच अवस्थेत माझ्याकडे बघत होती आणि तिच्या डोळ्यातून दिसून येत होते की तिला पण काही गोष्टीचे गरज भासत आहे. पण काही वेळातच एक ग्राहक आले आणि आम्ही त्या कामात लागलो. काही दिवस असेच गेले. एकदा मी तिला दुकान बंद झाल्यानंतर घरी सोडण्यासाठी निघालो. बाहेर पावसाचे पूर्ण वातावरण झाले होते आणि आम्ही काही दूर जाताच आम्हाला पाऊस लागला. आम्ही थोडे भिजलो पण होतो. तेवढ्यात तिचे घर आले. ती मला म्हणाली, पाऊस कमी होण्यापर्यंत तू घरीच थांब. मी जाऊन तिच्या घरी थांबलो. ती थोडी ओली झाल्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते, कारण मला काही गोष्टी दिसून येत होत्या. माझे लक्ष तिकडे गेले आणि तिथे लक्ष माझ्यावर पडले. ती एकदम माझ्या जवळ येऊन म्हणाली, काय बघतो? आता तर मला सहन होणे शक्य नव्हते. मी तिला आपल्याकडे आणि तिच्यावर ठेवून दिले. ती पण काही न बोलता माझा पुरेपूर साथ देऊ लागली आणि आम्ही हळूहळू दूर जाऊ लागलो. काही क्षणातच ज्या गोष्टी दुरून दिसायच्या त्या आता स्पष्टपणे नजरेसमोर होत्या. त्यामुळे आम्ही त्याचा फार चांगल्या प्रकारे उपभोग घेऊ लागलो. हळूहळू वातावरण तापू लागले आणि आम्हाला आमच्या या गोष्टीचा आनंद येऊ लागला. आम्ही काही वेळ त्याचा उपयोग घेतला, पण मला आता जास्त वेळ थांबणे योग्य वाटत नव्हते, म्हणून स्वतःला आवरून निघू लागलो. जाताना मला ती फारच सुंदर स्माईल देऊन बाय म्हणाली. आता तर आमचे वागणे दुकानात पण वेगळेच झाले होते. मी तिथे काही महिने राहून परत घरी आलो आणि आमचे आता पण बोलणे नेहमी होत असते. तिने फायनल पण फार चांगल्या टक्क्याने पास केले आहे. आता सुद्धा आमची नाते तसेच आहे. मी विचार केला की तिच्याशीच आयुष्यभर नाते जोडायचे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.